Rashtrawadi Congress Ajit Pawar गटामध्ये वादाची ठिणगी पडली आहे. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीवरून राष्ट्रवादी congress अजित पवार गटात वाद निर्माण झालाय. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या कोट्यातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी खासदार आनंद परांजपे, मुंबई उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. मात्र रुपाली चाकणकर यांच्या नावाला पक्षातून विरोध दर्शवला असून एकाच महिलेला किती पदं असा सवाल उपस्थित करत रुपाली ठोंबरे यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. तर याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार अजित पवार न्याय देतील असा विश्वास आहे. एकाच महिलेला किती पदं देणार याबाबत बातमी वाचली, बातमीची शहानिशा केली तर पक्षानं कोणतंही पत्र अधिकृत दिलं नाहीये असं सांगितलं. पक्षाला कळकळीची विनंती असेल. राष्ट्रवादी congress पार्टीत इतरही महिला आहे, त्या सक्षमतेनं दमदार कामानं मोठ्या आहेत. पक्षात कर्तृत्ववान महिला देखील आहेत. त्या सक्षम काम करणाऱ्या महिलांचा विचार करावा, इतर महिलांना समान संधी द्यावी ही विनंती असेल असं रुपाली ठोंबरे यांनी म्हटलंय. राज्यपाल नियुक्त आमदारांबाबत जे नाव चर्चेत आहे त्या बातम्या पेरण्यात आल्यात. रुपाली चाकणकर यांच्याकडे आधीच महिला आयोगाचं अध्यक्षपद आणि महिला प्रदेशाध्यक्ष अशी दोन पदं आहे. एक व्यक्ती एक पद असा निकष असला पाहिजे. मी पण अजितदादांची लाडकी बहीण आहे, त्यामुळे मी पण विधान परिषदेसाठी इच्छुक आहे. रुपाली चाकणकर यांचं नाव निश्चित झाल्यास त्याला आमचा विरोध असेल. याबाबत मी अजितदादांशी प्रत्यक्ष भेटून बोलणार असं देखील रुपाली ठोंबरे यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24.